विठू नामाच्या गजरात रमले बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी दिंडीमध्ये सहभाग घेऊन वारकऱ्यांचं स्वागत केलंय.
आषाढी वारीनिमित्त लाखो वारकरी विठुरायाच्या भेटीसाठी पायी पंढरपूरला जात असतात. बीड जिल्ह्यातून पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी एक अनोखा सामाजिक उपक्रम राबवला जातो आहे. वारकऱ्यांसाठी अखंड अन्नदान आणि प्राथमिक उपचार केंद्र उभारण्यात आले आहे. आज प्राथमिक उपचार केंद्र आणि भोजन व्यवस्थेच्या ठिकाणी पोलीस अधीक्षक नवनीत कॉवत यांनी भेट दिली. यावेळी वारकऱ्यांचा उत्साह पाहून ते देखील विठू नामाचा गजर करत दिंडीमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी पंढरपूरकडे जाणाऱ्या वारकऱ्यांचे स्वागत केले.